नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सत्तर लाख एकर नुकसान, मुख्यमंत्री दिल्लीला गेले, गृहमंत्री आले, परंतु मदतीचा प्रस्ताव नाही, शरद पवारांचे सरकारवर जोरदार टीकास्त्र. धनगर समाजाने ओबीसींच्या लढ्याचे नेतृत्व करावे, आरक्षणवादी जनतेला सोबत घ्या, सवर्णांना मतदान करू नका, प्रकाश आंबेडकरांचे आवाहन. अमित शहा यांचा अहिल्यानगर दौरा, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या मदतीसाठी उशीर करणार नसल्याची ग्वाही, फडणवीस, शिंदे, अजित पवारांचा त्रिमूर्ती असा उल्लेख. आणि ई डब्ल्यू एस हवं, ओबीसी हवं, एस ई बी सी हवं, सर्व काही एकाच समाजाला, तलवार घेऊन आमच्या माना छाटा म्हणजे जरांगेंचं समाधान होईल, विजय वडेट्टीवार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. माजलगाव येथील फळरोप वाटिका व तालुका बीज गुणन केंद्र येथील मजुरांचे ऑगस्ट दोन हजार बावीस ते फेब्रुवारी दोन हजार तेवीस तसेच जून दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यानचे वेतन थकले असून सदर थकीत वेतन मिळावे या मागणीसाठी येथे काम करत असलेले गणेश गंगाधरराव थोरात, तुकाराम कोंडिबा निसर्गंध व इतर मजूर हे दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस पासून बीड जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय बीड येथे आमरण उपोषणाला बसणार आहेत, असे गणेश गंगाधर थोरात यांनी दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावर त्यांच्यासह दहा ते बारा मजुरांच्या स्वाक्षऱ्या आहेत. शनिवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी पैठण येथे सह्याद्री नाक्यावर भव्य रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी खासदार श्री राजू शेट्टी यांनी सरकारला चांगलेच धारेवर धरले. ओला दुष्काळ जाहीर करा, ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्या कुटुंबांचे पुनर्वसन करा, मजुरांना आर्थिक मदत करा, ज्या शेतकऱ्यांची गुरेढोरे व घराची पडझड झाली त्यांना मदत करा, व्यापाऱ्यांना देखील मदत जाहीर करा, अशा अनेक मागण्या मान्य करून दोन हजार एकोणीसच्या जी आरच्या निकषाप्रमाणे मदत करा व शेतकऱ्यांच्या ऊसाचे प्रतिटन पंधरा रुपये कपातीचा सरकारने जो निर्णय घेतला आहे तो मागे घेण्यात यावा. दिवाळीपूर्वी मदत न केल्यास आमदार, खासदार, मंत्र्यांची व अधिकाऱ्यांची सुद्धा दिवाळी आम्ही गोड होऊ देणार नाही, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. या प्रसंगी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष श्री शेख खिजर, बाळू डहाळे, दिनकर रिंगणे, संघटनेचे पदाधिकारी व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आम्ही कराडकर यांचा पूरग्रस्त पाटोदेकरांना मदतीचा हात देण्यात आला. अतिवृष्टीने उद्ध्वस्त झालेल्या पाटोदा परिसरातील कुटुंबांना आम्ही कराडकर एम एच पन्नास आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पाटोदा यांनी मोठा दिलासा दिला. पूरग्रस्तांना किराणा, भांडी साहित्य, शालेय साहित्य वाटप करून मानवतेचा संदेश दिला. संघाच्या स्वयंसेवकांनी थेट पूरग्रस्त भागात जाऊन मदत पोहोचवली. सेवा हाच धर्म या भावनेतून झालेले हे कार्य संपूर्ण तालुक्यासाठी प्रेरणादायी ठरत आहे.
तर ग- गल्लीला खूप खूप पाणी आलं तर त्यां- तुम्ही आमचा हे मदत केली, मदत केली. खूप thank you. खूप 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 आभारी आहे आम्ही तुमचे. मदत केली आम्हाला, ते चांगलं केलं आमच्यासाठी, खूप केलं तुम्ही आमचे तुमच्या तुमच्या.
घरात बोलावून शिवीगाळ केल्याचा जाब विचारल्यानंतर धारदार चाकूने मित्राच्या पोटावर वार केल्याची घटना दिनांक तीन ऑक्टोबर रोजी बीड शहरातील मंत्री गली परिसरात घडली. बीड शहरातील विशाल अश्रुबा बेद्रे वय पस्तीस वर्ष हा दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी त्याचा मित्र श्रीनिवास बुरांडे याच्या घरी गेला होता. त्यानंतर दोघेही मोटारसायकलवर बसून बीड शहरातील हिरालाल चौकातून जाऊन परत आले. श्रीनिवासच्या घरी परत आल्यानंतर श्रीनिवास बुरांडे याने विशाल बेद्रे याला शिव्या द्यायला सुरुवात केली. त्यावर विशालने शिव्या देऊ नकोस असे म्हणताच श्रीनिवास बुरांडे याने त्याच्याजवळील धारदार चाकूने विशालच्या पोटावर हल्ला केला. यामध्ये विशाल गंभीररित्या जखमी झाला असता विशालला स्वतःच्या मोटारसायकलवर बसून हल्लेखोर असलेल्या श्रीनिवासनेच बीड जिल्हा रुग्णालयात आणून दाखल केले आणि तिथून तो निघून गेला, असा जबाब जखमी विशाल अश्रुबा बेद्रे राहणार अंबिकानगर धानोरा रोड बीड याने बीड शहर पोलिसांना दिला असून त्यावर हल्लेखोर श्रीनिवास जगन्नाथ बुरांडे राहणार मंत्री गल्ली बीड याच्याविरुद्ध बी एन एस कलम एकशे नऊ तीनशे बावन्न जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिरूर कासार तालुक्यातील रायमोहा येथील शिरूर पाथर्डी रोडवर झालेल्या भीषण अपघातामध्ये कपिलधार ते मानूर पायी दिंडीतील पाच भाविकांना आज रविवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी एका पिकअपने उडवले. यात एका महिला भाविकाचा जागीच मृत्यू झाला तर चार महिला जखमी झाल्या आहेत. कपिलधार ते मानूर पायी दिंडी सोहळा जात असताना यात पन्नास ते साठ भाविक पायी चालत होते. शिरूर कासार तालुक्यातील रायमोहा येथे आज रविवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार ते पाचच्या दरम्यान पायी चालत असलेल्या पाच महिला भाविकांना शिरूरकडून येत असलेल्या पिकअपने उडवले. यात राजश्री उर्फ सिंधू संतोष घेवारे वय बेचाळीस वर्षे या महिलेचा जागीच मृत्यू झाला तर अरुणा उमेश कळमकर वय छत्तीस वर्षे राहणार पेठबीड, रुक्मिणी अमरनाथ कळमकर वय चौवेचाळीस वर्षे राहणार पेठबीड, सुमन सिद्धेश्वर चिपाडे वय एकोणचाळीस वर्षे राहणार हिवरशिंगा तालुका शिरूर कासार, वैष्णवी पशुपती भुरे वय सोळा वर्षे राहणार कालिकानगर बीड या चार जखमी महिलांना ग्रामीण रुग्णालय रायमोहा येथे प्राथमिक उपचार करून त्यानंतर पुढील उपचारासाठी बीड येथे हलवण्यात आले आहे. अपघाताची माहिती कळताच पी आय तागड व रायमोहा पोलीस चौकीचे पोलीस अंमलदार रवी उबाळे व भागवत खुपसे यांनी घटनास्थळी धाव घेतली. बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र आणि सध्या Supreme Court of India Delhi येथे प्रॅक्टिस करणारे आणि नात्याने आमचे साडू ॲडव्होकेट डॉक्टर बाळासाहेब गर्जे यांची नुकतीच राजस्थान राज्यातील अलवर येथील सनराईज युनिव्हर्सिटीच्या कुलगुरुपदी निवड झाली आहे. सदर निवड ही दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राजस्थानचे राज्यपाल तथा कुलपती हरिभाऊ बागडे यांच्या आदेशावरून झाली असून डॉक्टर गर्जे यांची कुलगुरुपदी निवड झाल्याबद्दल त्यांच्यावर सर्वत्र शुभेच्छांचा वर्षाव होत असून काल दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या बीड येथील निवासस्थानी जाऊन युवा दर्पण लाईव्ह परिवाराच्या वतीने त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदन केले व त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी आमचे चिरंजीव समर्थ तिडके आणि प्रमोद ढाकणे यांची उपस्थिती होती. महात्मा गांधी जयंतीचे औचित्य साधत बीड शहरातील माने कॉम्प्लेक्स येथील त्रिवेणी मार्गावरील चौकाचे महात्मा गांधी चौक असे नामकरण करण्यात यावे अशी मागणी बीड_जिल्हा सामाजिक कार्यकर्ता संघटनेच्या वतीने बीड नगर परिषदेचे मुख्याधिकारी शैलेश फडशे यांना दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर संजय तांदळे, सुदाम कोळेकर, संजय नवले, एस एम युसुफ, लक्ष्मण चाटे, रामधन जमाले, नवनाथ नायकवाडे आदींची उपस्थिती होते. माने कॉम्प्लेक्स चौकातील गांधीजींच्या विचारांचे प्रतीक असलेल्या तीन माकडांची अज्ञात व्यक्तीने तोडफोड केल्याने सामाजिक कार्यकर्ता संघटनेच्या मागणीची दखल घेऊन नगर परिषदेच्या तत्कालीन मुख्याधिकारी श्रीमती नीता अंधारे यांनी दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी माकडांच्या नवीन प्रतिकृतीची स्थापना केली व लवकरच नामकरणबाबतचा निर्णय घेण्यात येईल अशी ग्वाही त्यावेळी देण्यात आली. त्या अनुषंगाने आता नामकरणाचा निर्णय जाहीर करावा अशी मागणी करण्यात आली आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.